बदलीचा निर्णय थांबवा. बदलीचा निर्णय थांबवा. विद्यार्थ्यांनी घेतला निर्धार. विद्यार्थ्यांनी घेतला निर्धार. प्राचार्यांचे समर्थन. प्राचार्यांचे समर्थन. आता शांत बसणार नाही. आता शांत बसणार नाही. सावित्रीच्या लेकी आम्ही. सावित्रीच्या लेकी आम्ही. आता शांत बसणार नाही. आता शांत बसणार नाही. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. आम्ही मनापासून बोलतोय. बदलीचा निर्णय थांबवा. बदलीचा निर्णय थांबवा. विद्यार्थ्यांनी घेतला निर्धार. विद्यार्थ्यांनी घेतला निर्धार. प्राचार्यांचे समर्थन. प्राचार्यांचे समर्थन. आमचा अधिकार. आमचा अधिकार. प्राचार्य गेले तर. प्राचार्य गेले तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही गप्प बसणार नाही. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. प्राचार्य गेले तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही गप्प बसणार नाही. बदली रद्द झालीच पाहिजे. बदली रद्द झालीच पाहिजे. सावित्रीच्या लेकी आम्ही. सावित्रीच्या लेकी आम्ही आता शांत बसणार नाही.
माझं नाव सुहासिनी राजेंद्र भंडारे. मी या कॉलेजची विद्यार्थी आहे आणि आम्ही अमर जाधव प्रिन्सिपल सर, माननीय अमर जाधव प्रिन्सिपल सरांची बदली झालेली आहे. त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. सर आम्हास म्हणजे आमच्या ITIसाठी, मुलींच्या ITIसाठी, लग्न झालेल्या मुली आहेत तरी त्यांना सर टायमिंग, येण्या जाण्याचा टायमिंग कमी केलेला आहे. आणि सर आम्हास म्हणजे बाथरूम, पाण्याची सोय सगळी व्यवस्थित करून झालेली आहे. तर 10 ते 15 वर्षापासूनची आम्हाला पाण्याची किंवा बाथरूमची सोय नव्हती, तर प्रिन्सिपल सरांनी आम्हाला ती सोय करून दिलेली आहे. प्रिन्सिपल सर आम्हाला पालकांसारखे आहेत. ते आम्हाला आम्ही प्रिन्सिपल सर इतके 5 ITIचे प्राचार्य आहेत, तरी त्यांनी आम्हाला पालकांसारखं राहतात आमच्यासोबत ते. त्यामुळं आम्हाला त्यांना बोलण्याची भीती वगैरे काही वाटत नाही. त्याच्यासाठी आमच्या ITIला प्रिन्सिपल हेच प्रिन्सिपल सर पाहिजे.
जर बदली रद्द झाली नाही तर काय करणार?
आम्ही कॉलेज सोडूच सर.
कोण कोण सोडणार कॉलेज?
सगळ्या मुली आम्ही. मॅडम पण येणार नाहीत सर.
बदली का केली विचारा. बदली कशामुळे झाली माहिती आहे तुम्हाला?
नाही सर.
ठीक.
माझं नाव आकांक्षा देसी लंगडेवाले आहे. माझा ट्रेड SVT, माझे मॅडमचं अन्नपूर्णा स्वामी आहे. आम्ही सरांची बदली होण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
कोणते सर आहेत ते?
अमर जाधव साहेब यांची बदली होऊ नये म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.